आता तुम्ही कोणत्या गावावरून आले, तुमचं नाव सांगा मला.
मी कारंजा घाडगीपासून आलो आहे.
हां, कारंजा घाडगे म्हणजे 200 किलोमीटर समजा.
200 किलोमीटर.
तर तुमचं नाव काय पूर्ण?
स्वप्नील सुदर्शनजी नासरे.
नासरे. तर तुम्ही आता हा जो प्लॉट आहे सोयाबीनचा, आता याला तुम्हाला सर्व शेंगा शेंगा दिसायला असतील.
हां.
आता मी तुम्हाला सांगतो, पूर्ण शेंगा म्हणजे अशी व्हरायटी आहे, पूर्ण पानझड व्हायली आता आणि पूर्ण शेंगा शेंगा इथं आपल्याला दिसत आहे.
शेंगा शेंगा. हां, दिसत आहे. हां.
तर आता ह्या शेंगा ज्या आहेत, तर तुम्हाला कसं वाटते या प्लॉटबद्दल की हे शेंगा एवढ्या कशा काय लागल्या असतील? तर ही व्हरायटी कशी वाटते तुम्हाला?
ही व्हेरायटी मला बाकी व्हेरायटीपेक्षा छान वाटली.
कितीतरी टक्क्यानं जास्त आहे, कारण बाकी व्हरायटी जे आहे ते एवढ्या शेंगा लागू शकत आणि एवढा माल आहे या व्हरायटीला की तुम्हाला जिकडे नजर टाकली तिकडे तुम्हाला शेंगा दिसतील, पानाची संख्या कमी.
आणि शेंगा शेंगा आहे. हां.
आणि ही व्हरायटी जी आहे ही सिलेक्शन केलेली व्हरायटी आहे, सिलेक्शन बलदेव 47.
47.
तर या व्हरायटीचं एक वैशिष्ट्य म्हणजे शेंगा बुडापासून 6 इंच अंतरावर आणि म्हणजे हार्वेस्टरही करता येते आणि शेंड्यापर्यंत एवढ्या शेंगा आहेत की आता शेंड्यामध्ये बघा, हे बघा असे घोस आहेत, पूर्ण शेंगा पिवळ्या पडल्या, दाना फुल भरला.
शेंड्यापर्यंत. हं. हां. हां.
तुम्ही आता तुमच्या हातातली एक शेंग अशी फोडून दाखवा तुम्ही, म्हणजे दाणे किती भरले पाहू आपण. आता फुल साईज भरली,
हां.
कुठेही तुम्हाला असं हे नाही, बरबटीसारखे दाणे भरले भरले.
बरबटीसारखे. हां.
अजून 8-10 दिवसात ही पूर्ण म्हणजे शेंगा पूर्ण वाळते आणि 4-4 दाण्याच्या पण शेंगा आहे त्याच्यात, 4 दाण्याच्या 3 दाण्याच्या.
चार दाण्याची. हं.
आणि त्याच्यामुळे या व्हरायटीला कसं जाड दाणा आहे, शेंगाचं प्रमाण खूप आहे आणि 4-3 दाण्याच्या शेंगा असल्यामुळं ॲव्हरेज जास्त येतो. तर ही आता हे बघा, आता या क्षेत्रामध्ये हे 1.75 एकर क्षेत्र आहे. तर या क्षेत्रामध्ये तुम्हाला सांगतो आता आपण 20 आणि 20 40 किलो बियाणं पेरलेलं आहे. आता ही लांब छोटी पट्टी आहे या झाडापासून, हे झाड आहे की नाही बांध, या बांधीपासून अलीकड ही अशी पट्टीच गेली तिकडं 1.75 एकरची.
हां. हं.
तर आता याच्यात आम्ही 20-20 किलोच्या 2 बॅग टाकल्या बलदेव 47च्या. तर आता याच्यापासून किती उत्पन्न होते आता आपल्याला 8 ते 10 दिवसातच कळून जाते. आणि माल जर म्हणसाल तर तुम्हाला हे दिसताच माल आहे, दिसायला पूर्ण शेंगा बघा आहे आणि हार्वेस्टर पण करता येते बुडापासून हे बघा विधभर 6 इंच आहे.
हां. हं.
आणि माल बघा कसा आहे, फुल शेंग भरून आहे, फुल म्हणजे शेंगा शेंगा दिसतील आपल्याला. तर ही बलदेव 47. तर तुम्ही आता एवढ्या दुरून आली, तर आता पहिल्या जे व्हरायट्या होत्या आपल्या ते व्हरायट्या आपण म्हणजे कमी केल्या. आता ही व्हरायटी यावर्षीच आपण सिलेक्शन केली.
हां.
तर या व्हरायटीचा ॲव्हरेज मागच्या वर्षी आपण म्हणजे डेमो प्लॉट जवळपासच्या लोकांना दिला होता.
हं.
तर याचे ॲव्हरेज जे होते तर मागच्या वर्षी आपण काही प्लॉटवर घेतला तर याचे ॲव्हरेज आपल्याला बरे वाटले, म्हणजे पेरणीला 13-14 क्विंटल आणि टोकन जर केली तर 17, 18, 19पर्यंत गेली. तर यावर्षी आता ही पेरली, आता बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नव्हतं की ही व्हरायटी इथं आहे, तर बरेच शेतकरी अजून काय पाहायला आले नाही, फक्त गावातल्या गावात माहिती आहे.
हं.
आणि एवढी जबरदस्त व्हरायटी आहे की बस शेंड्यापर्यंत शेंगा भरल्या, 4-4 3-3 दाण्याच्या. आणि घोस बघा तुम्हीच सांगा शेंड्यापर्यंत कशी भरली, आता तुमच्या डोळ्यासमोरच आहे, कशी वाटते तुम्हाला?
शेंड्यापर्यंत हे आहे भरघोस याला शेंगा.
हो, भरपूर शेंगा आहे. आणि
आणि दुसरी गोष्ट म्हणजे दाण्याला ठोको आहे आणि पान पण जाड आहे, याच्यावर रोग नाही आहे जास्त.
हो, दाणा जाड आहे. नाही, रोग नाही. रोग नाही याचं कारण एकच आहे की याचं पान जे आहे, हे पान आता बघा, हे पानाची क्वालिटी कशी आहे, हे जाड येते. जाड म्हणजे याला जाडी असल्यामुळे याच्यात कुठलाही म्हणजे रोजशोषक किडा जो आहे, मावा, तुडतुडा, पांढरी माशी, काहीच याच्यामध्ये म्हणजे रोज शोषण करणार नाही, त्याची आणीच खूप असणार नाही तोंडाची. त्याच्यामुळे याच्यात म्हणजे रोज शोषण नाही केल्यामुळे याच्यावर कोणता रोग येणार नाही. आणि विशेष म्हणजे तुम्ही याच्यात बुरशीनाशक टाकायचे काम नाही, टॉनिक टाकायचं काम नाही या फवारणीमधून, फक्त कीटकनाशक द्या, बाकी काहीच गरज पडणार नाही तुम्हाला कुठलीच.
हां,
आणि खतामध्ये एक गोणी कुठलीही द्या तुम्ही, 10-26 किंवा DAPची, तुम्हाला काहीच गरज पडणार नाही, एकदम जबरदस्त रिझल्ट. आणि याच्या बाजूलाच आपण दुसरी व्हरायटी टाकली आहे इथं गुरुदेव 43, ते पण बघू आपण.
चला ना.